आता आमच्यासारख्या तीस एकतीस वर्षाच्या पोरांना तुमच्या समोर काय कीर्तन करावं? आमचं जेवढं वय नाही तेवढं अशा लोकांचं परमार्थाचं काय आहे, वय आहे. बघा ना, टाळ वाजू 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 या वयाला आले, बरोबर आहे की नाही? आम्ही सामान्य लोक, आमच्यासारखे कीर्तनकार किती तरी तुम्ही श्रवण केले, लक्ष नाही का? म्हणून ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे. अभंगाचा अर्थ असाच असाल नाही, फक्त जाता जाता एकच सांगतो, बेचाळीस वर्ष या सप्ताहाला झाले, लक्ष नाही का? बेचाळीस वर्ष या सप्ताहाला झाले, हे धर्मकार्य असंच टिकून राहू द्या, लक्ष आहे का बरं? आणि जगाच्या पाठीवर खरं सांगू का तुम्हाला, पुरुष मंडळी तुम्ही भाग्यवान आहे आणि थोडे जाणते आहे म्हणून सांगतोय, जगाच्या पाठीवर एवढा धर्ममंडप जर सोडला तर चांगलं ऐकण्याचं ठिकाण राहिलं नाही मायबापात, हा राहिलं नाही. ऐका तुम्ही, घरात आपण टीव्ही आणून ठेवली पन्नास हजाराची, काय सांगते हो टीव्ही? खरं सांगा, खरं सांगा, त्या टीव्ह्या तरी बघू वाटू राहिल्या का हो? कुठं चाललाय आपला महाराष्ट्र? काय ते संताची भूमी आहे, काय लोक जीवन जगायचे. या राजकारणी लोकांना एवढी ठिणगी टाकून दिली महाराज, एवढी ठिणगी टाकून दिली, तुम्हा आम्हाला काही दिवसानं जीवन जगणं सुद्धा मुश्किल होणार आहे. त्यांच्या स्वार्थासाठी, फक्त त्यांच्या स्वार्थासाठी. बघू वाटते का हो टीव्ही तरी ती? तो मोबाईल आहे आपल्याकडे पन्नास पन्नास तीस तीस हजाराचा, काय सांगतो मोबाईल आपल्याला? कंटाळे महाराज लोक, लक्ष देऊन ऐका बरं, कंटाळे मोबाईल पाहून टीव्ही पाहून या प्रपंचाला. म्हणून चांगलं सांगण्याचं ठिकाण फक्त एवढा धर्ममंडप आहे, हा टिकून ठेवा. खरं सांगू तुम्हाला, एवढ्या धर्ममंडपामध्ये शत्रू जरी असला शत्रू तरी माझ्या ज्ञानोबरायाच्या नावामुळं मांडीला मांडी लावून बसण्याचं ठिकाण म्हणजे हा धर्ममंडप आहे बरं, बाकीकडे नाही दादा. लक्ष नाही का? हे त्या ठिकाणी भावकीतला मनुष्य भावकीतल्या मुलीच्या लग्नाला जात नाही, पण या धर्ममंडपामध्ये आल्यानंतर मांडीला मांडी लावून बसल्याशिवाय राहत नाही. हे ज्ञानोबराय तुकोबरायचे तुमच्या माझ्यावर उपकार आहे, म्हणून धर्मकार्य टिकवा. आता इथं आल्यानंतर मला आनंद वाटला, फार मोठा उत्सव तुम्ही साजरा करता बेचाळीस वर्षापासून. पण एकच विनंती करल, मला तरुण मंडळी दिसत नाही बघा गावात, आलं पाहिजे. इथं जेवढे लोक बसलेत ना आता ज्येष्ठ लोक, तुमच्या मुलगा या नात्यानं सांगतोय, उद्यापासून तुम्ही कीर्तनाला नाही आले तरी चालेल, पण या, नाही आले तरी चालेल, पण तुमच्या मुलांना कीर्तनाला आणा, कारण तुमचं म्हातारपण सुखानं जगावं असं वाटत असेल तर. हा, त्यांच्या ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, नाथ महाराज, शिवरायांनी काय कर्तृत्व केलंय, जिजाऊ साहेबांनी शिवरायांवर काय संस्कार टाकले हे त्यांना कळू द्या, ज्ञानोबाराय कळू द्या, भगतसिंग कळू द्या. लक्षात नाही का? ओय जुने टाळकरी गेल्यानंतर कुठे टाळकरी गावात कोणी टाळ वाजवायचा, बरोबर आहे की नाही? अवघड झालंय महाराज. म्हणून धर्मकार्य टिकवण्यासाठी आणि आपलं म्हातारपण सुखी समाधानी जाण्यासाठी आपल्या मुलांना इकडं आणा, त्यांना ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथ महाराज कळू द्या. येत नाही महाराज, तरुण मंडळी येत नाही, अवघड झालंय, खूप अवघड झालंय. म्हणून त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी धर्मकार्य टिकवलं त्यांचा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजे धर्मकीर्तन आहे. म्हणून त्या तरुण मंडळीला सुद्धा कीर्तनामध्ये आणलं पाहिजे. म्हणून माता भगिनी आहे, पुरुष मंडळी आहे, असं धर्मकार्य टिकून ठेवा. ज्ञानोबराय तुकोबरायाच्या आशीर्वादानं हा सप्ताह पन्नास वर्षापर्यंत पोहोचावा. परिसरातल्या लोकांनी सुद्धा या धर्मकार्याला सहकार्य करावं अशी विनंती करतो. आजच्या कीर्तन रूपी शिवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. आता आमच्या गोविंद महाराजांनी भरपूर पवाडे वगैरे म्हटले असेल, तर शिवाजी महाराजांबद्दल काय बोलावं? मग ते बाबा म्हटले, कुठे गेले तिथे, म्हणे काहीतरी बोला महाराज. आता काय बोलावं, शिवरायांचा पराक्रमच तेवढा आहे. आणि मी एकच गोष्ट सांगल, एकच गोष्ट, तुमच्या भूमीला सुद्धा सगळ्यांची पाऊल लागलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर मला तरी वाटतं आजचं कीर्तन झालं नसतं. हे उपकार जर महाराष्ट्रामध्ये कुणाचे असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या शिवरायांचे आहे. लक्ष नाही का सांगू का तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर आजचं कीर्तन जाऊ द्या, तुमच्या आमच्या अंगावर हे वारकऱ्याचे कपडे दिसले नसते. छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर माझ्या माता माऊलींच्या कपाळावरली कुंकू टिकली दिसली नसती. छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर अंगणातली तुळस आणि मंदिरावरला कळस सुद्धा तुम्हाला आणि मला दिसला नसता. म्हणून म्हणतात ना, अरे तेहतीस कोटी देवाची अब्जवधी मंदिर आहे, तेहतीस कोटी देवाची अब्जवधी मंदिर आहे, पण एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी मंदिर केलं ना त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. बघा, आठवण केली पाहिजे, आठवण केली पाहिजे. काय त्याग होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये, काय संघर्ष होता, काय त्याग होता, काय संघर्ष काय त्याग होता महाराज. एक विनंती करेल मी तुम्हाला, घरी गेल्यानंतर नऊ ते दहा या वेळेमध्ये झी मराठीला त्या ठिकाणी सज्जनांनो मालिका लागलेली शंभू राजांची, सगळ्यांनी त्या ठिकाणी कुटुंब एकत्र बसून आपल्या मुली मुलांना दाखवा काय संघर्ष होता शंभू राजाचा माझा, काय संघर्ष होता, काय आघात जीवनामध्ये आले का. लक्ष देऊन ऐका, मला सांगण्यासाठी वेळ नाही, पण त्याग करावा छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्या मावळ्यांनी बलिदान दिलं. महाराज, डोळ्यामध्ये पाणी येतोय, आमचं कुटुंब आम्ही बघतोय, डोळ्यात पाणी येतोय. विठाला विठाला विठाला.